विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्ग बाधित शेतकऱ्यांना महामार्ग होऊन 3 वर्षे उलटले तरी मोबदला देण्यात आला नाही. हा मोबदला तातडीने देण्यात यावा. त्याचबरोबर देवस्थान जमिनी कसून खाणाऱ्या सामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष देण्यासाठी आज किसान महासभेच्या वतीने सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात तासगाव तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तासगाव तालुक्यातील शिरढोण तासगाव मराड असा विजापूर गुहागर हा महामार्ग झाला आहे. हा महामार्ग कार्यान्वित होऊन 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आहे. या महामार्गाचे काम होत असताना शेतकऱ्यांना रस्त्याचे रुंदीकरण करत आहोत, त्यामुळे तुमची जमीनच घेत नाही, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या त्यावेळी महामार्गाच्या कडेला असलेली जमीन संयुक्त मोजणी न करता घेतली आहे. त्यावेळी अस्तित्वात असलेली झाडे, स्थावर मालमत्ता निष्कासित करीत असताना तुमची हद्द नाही असे खोटेच सांगून महामार्गाचे काम केले आहे. मिरजेचे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे कागदपत्र सादर केले, त्यावर योग्य ती कार्यवाही होऊन शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजणी करून जेवढी जमीन अधिग्रहित झाली आहे तेवढ्या जमिनीचा मोबदला आणि दिलासा रक्कम तातडीने द्यायची व्यवस्था करावी, अन्यथा आम्हास लोकशाही मार्गाने आंदोलन तीव्र करावे लागेल, हा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
भारतीय किसान सभेच्या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकारी कचेरीसमोर लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहोत. सांगली जिल्ह्यामधल्या इनाम जमिनी खालसा झाल्या पाहिजेत आणि त्या सातबारावरची नावं कब्जेदार सदरात आली पाहिजेत या प्रमुख मागणीसाठी आणि त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामधून जे विजापूर गुहागर महामार्ग गेलेला आहे या महामार्गामध्ये बाधित झालेली जे शेतकरी आहेत आणि त्यांच्या ज्या अधिग्रहित झालेल्या जमिनी आहेत या अधिग्रहित झालेल्या जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही लाक्षणिक उपोषण करत आहोत. गेल्या एक वर्षापासून आम्ही सातत्यानं जिल्हाधिकाऱ्यांना या मागण्यांविषयी निवेदनं दिलेली आहेत, अनेक वेळेला चर्चा झालेली आहेत, परंतु त्याच्यातून कोणत्याही प्रकारचा मार्ग निघालेला नाही आणि त्यामुळं आम्हाला आज या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करावं लागतं. प्रशासनानं जर या मागण्यांकडे दुर्लक्ष जर केलं तर भविष्य काळामध्ये आम्हाला आणखीन तीव्र आंदोलन करावं लागेल, हा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.